आधीच्या वक्त्यांनी जी मांडणी केलेली आहे या विषयाच्या संदर्भातली, मला असं वाटतं आहे की त्याच्यात फार वेळ न घालवता मी नेमकी कुठं उभं राहून या विषयाचा विचार करते ते पहिल्यांदा सांगायला पाहिजे. ती कार्यक्रम पत्रिका माझ्याकडं व्हॉट्सअपला आली आणि मी कांबळे सरांना फोन केला, सर हे काही वादविवाद स्पर्धा लावल्यासारखे केलं तुम्ही, एका बाजूला आरक्षण वर्गीकरणाचे समर्थक झाले आणि दुसऱ्या बाजूला विरोधक झाले, तर तसं नाही करायला पाहिजे होतं. तर ते म्हणे मग विषयवार तरी विभागणी करा, मग त्या पद्धतीने विषयवार विभागणी झाली. न्यायालयांनी काय निकाल दिलेले आहेत, ते का दिलेले आहेत, वेगवेगळ्या प्रादेशिक पक्षांचं या मुद्द्यावर काय राजकारण सुरू आहे किंवा राष्ट्रीय पक्षांचं काय राजकारण सुरू आहे, हे न बघता आपण तांत्रिक बाजूंवर बोट ठेवत बोलू लागलो तर मग म्हणजे आपण अभ्यासक म्हणून ते ठीक आहे, पण माझ्यासारखं कार्यकर्ता जो प्रत्यक्ष या चळवळीशी का जोडलेला आहे किंवा त्याच्या मागच्या काय भूमिका आहेत त्या मला वाटतं त्याच्यामध्ये बाजूला राहतील. म्हणून न्यायालयीन निवाडे आणि एकूण सगळ्या राजकीय पक्षांचं त्याच्याबद्दलचं काय राजकारण आहे, एक 17 पानाचं आर्टिकल सर ते वाटसरूला तुम्ही छापा, आणलं लिहून ते. पण मी वेगळं बोलीन जरा, म्हणजे सगळ्यांचं ऐकल्यानंतर मला माझे अजून थोडंसं वेगळं सुचलं म्हणून मी ते बोलणार आहे. व आरक्षणाच्या वर्गीकरणामुळं आरक्षण निष्प्रभ करण्याचं एक पॉलिटिक्स आहे, हे पण आपण समजून घेऊ. पण आरक्षण आणखीन कशा कशामुळं प्रभावहीन करण्याचे खेळ किंवा आखण्या केल्या जातात ते एक बघितलं पाहिजे. त्याच्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं एक 3 वर्षापासून डिलिस्टिंगचा मुद्दा प्रत्यक्ष जमिनी स्तरावर त्याच्याबद्दलचं चर्चा, मोर्चे हे भाजपा आणि संघप्रणीत हिंदुत्ववादी त्या त्या प्रवर्गातल्या लोकांना नेतृत्व देऊन चालवलं जात आहे. जसं की नाशिक, पूर्ण भारतभरात डिलिस्टिंगचा मुद्दा झाला आणि ह्या डिलिस्टिंगमध्ये काय मुद्दे होते, केवळ न्यायालयाने जे म्हटलं ते नव्हतं. एखाद्या कुटुंबाने आरक्षणाचा लाभ घेतल्यानंतर म्हणजे त्याच्यात काही तुम्ही निकष लावा आणि त्याला डिलिस्ट करा, हा भाग नाही आहे. एकूणच संघ आणि भाजपाने जी डिलिस्टिंगची मुवमेंट सुरू केली आहे ती तर 3 वर्षापासून जमिनी स्तरावर आली, पण त्याची चर्चा जी आहे ती खरं महाराष्ट्राच्या आरक्षण वर्गीकरणाच्या मुळाशी आहे. सगळ्या देशामध्ये पण हेच याचं सुरुवात कशी झाली हे आपण बघू शकतो.
आता डिलिस्टिंगचा हा जो त्यांनी दौरा सुरू केला होता 2022पासूनचा, तो आदिवासींच्या बाबत होता. आणि त्यात त्यांनी हे म्हटलं होतं, जे मुसलमान आहेत, जे ख्रिश्चन आहेत, अशा आदिवासींना लिस्टमधून, शेड्यूलमधून उडवा, अशी ती मागणी होती. आणि मला वाटतं लोकसंघर्ष मोर्चाने, प्रतिभाताई शिंदेच्या मोर्चाने एक त्यांचं निवेदन दिलं की बाबांनो, आमच्या भागामध्ये धुळेच्या पलीकडं नंदुरबारला तडवी आहे ना, हे सुद्धा मुसलमान असू शकतात किंवा आहेत, तर ह्या डिलिस्टिंगला आमचा विरोध आहे. पण मुख्य दुखणं केवळ मोजके मुसलमान आदिवासी आहेत हे नाही, पूर्ण ईशान्य भारत हा ख्रिश्चन बहुल बेल्ट आहे. तुम्हाला भारतभरात हिंदुत्वाचा अजेंडा राबवायचा असेल तर पहिलं ह्या सगळ्या सूचींचं, प्रवर्गांचं ब्राह्मणायझेशन, हिंदूकरण करणं हा एक पहिला अजेंडा एका बाजूला राबवला जातो. दुसऱ्या बाजूला ते हिंदूकरण होत नाही तर तेव्हा डिलिस्टिंगचा एक मुद्दा पुढं आणला जातो आणि त्याच्यामध्ये ईशान्य भारतातल्या आदिवासींना टार्गेट केले जातं. मणिपूर तुम्ही सगळ्यांनी वाचलं असेल, ऐकलं असेल, बघितलं असेल, तर मी त्याच्याबद्दल जास्त खोलात जात नाही. पण डिलिस्टिंग हा मुद्दा आदिवासींमधले ख्रिश्चनांची संख्या कमी करणं, मुसलमानांची संख्या कमी करणं हा एक भाग, आणि आदिवासींचं हिंदूकरण करणं, अशा पद्धतीने त्याच्याकडं त्यांनी काम त्याच्यामध्ये सुरू केलेलं आहे. दुसरं महाराष्ट्रामध्ये काय आहे, SC जाती ह्या बौद्ध त्याच्यामधला एक मोठा भाग म्हणजे निम्मा भाग हा बौद्ध झाला, किंवा भारतभरामध्ये बौद्ध धर्मामध्ये परिवर्तन करण्याची किंवा बौद्ध धर्माची दीक्षा घेण्याची एक लाट आलेली आहे. म्हणजे दरवर्षी तुम्हाला दिसेल आंबेडकर जयंतीला 14 ऑक्टोबरला वेगवेगळ्या राज्यात धर्मांतराचे मोठ्या प्रमाणात सोहळे होताना दिसतात. आणि एक ज्याला आपण म्हणू की हिंदुत्ववादी गोटामध्ये ज्यांना हिंदुत्वावर पॉलिटिक्स उभं करायचं आहे आणि या जातींना हिंदुत्वाच्या छत्रीत घेऊन एक दुय्यमत्व देऊन कायम सत्तेमध्ये जर जायचं असेल तर तुम्हाला धर्मांतराची प्रक्रिया पण थांबवली पाहिजे आणि त्या प्रक्रियेला एक कसा अवरोध निर्माण करता येईल त्याच्याबद्दलची एक आखणी डिलिस्टिंगच्या माध्यमातून केली गेली. आणि म्हणून आपल्याला दिसतंय की महाराष्ट्रामध्ये जेव्हा आरक्षण वर्गीकरणाची पहिली चर्चा झाली, मला वाटतं बाबासाहेब गोपलेंच्या काळात सुरू झाली, आणि त्यांनी असं म्हटलं की हिंदू दलितांना किंवा हिंदू अनुसूचित जातींना सेपरेट 8%, एकदा 8% बोललेत, एकदा 7% बोललेत, एकदा 6% बोललेत, म्हणजे बदलत गेल्यात. महाराष्ट्रातल्या मांगांमधून जी स्वतंत्र आरक्षणाची पहिल्या टप्प्यातली जी मागणी होती ती स्वतंत्र आरक्षणाची मागणी होती, ज्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की आम्हाला स्वतंत्र आरक्षण पाहिजे. मग शंकर तडाखे असतील किंवा बाबासाहेब गोपले असतील, या सगळ्यांनी स्वतंत्र आरक्षणाच्या मागण्या लावून धरल्या होत्या. आत्ताचा जो टप्पा आहे, ज्याला आपण म्हणू की दलित युवक आंदोलन, सचिन बगाडे असतील किंवा लोकस्वराज्य आंदोलन असेल, वेगवेगळ्या जरा प्रोग्रेसिव्ह संघटना त्याच्यामध्ये उतरल्या, तेव्हा स्वतंत्र आरक्षणापासूनची जी मागणी आहे ती पुढं गेली आणि ती वर्गीकरणापर्यंत, त्या आंध्रा मॉडेलचं बघून. पण या डिलिस्टिंगच्या बेसवरच स्वतंत्र आरक्षणाची मागणी अशी होती की आम्ही हिंदू आहोत आणि कुणीतरी बौद्ध आहेत, पहिले त्या बौद्धांना डिलिस्ट करा, अशी मागणी महाराष्ट्रामध्ये मूळ धरून होती. आणि मला वाटतं की पहिलं परभणीला 2016ला जे आरक्षण वर्गीकरणावरचं एक सत्र झालं, त्याच्यामध्ये ही मागणी आली होती की आम्हाला तसं आम्ही स्पर्धेत टिकू शकू जर हे डिलिस्ट झाले तर, कारण हे आता अनुसूचित जातीचे नाहीत, ते बौद्ध आहेत आणि म्हणून मग ते जर घालवले तर मग वर्गीकरणाची गरज नाही, पण ते नाही घालवले तर मग वर्गीकरण करायला पाहिजे आणि हिंदू दलितांना वेगळं आणि बौद्ध दलितांना किंवा बौद्ध एससींना वेगळं, अशी ती मागणी खूप काळ लावून धरल्या गेली. आणि माझा जो रोल आहे की या चळवळीमध्ये बऱ्यापैकी जरा नेमकी जरा पुढची मुक्तिदायी आर्ग्युमेंट रिशेप करणं किंवा तशी भाषा डेव्हलप करणं, ह्याचंसुद्धा काय हरकत नाही जरा स्वतःचा गौरव करून क्रेडिट घ्यायला. पण मग आम्ही वेगवेगळ्या संघटनांची भाषा कशी एक येईल आणि नेमकेपणानं जात संघर्षाच्या टप्प्यावरती लढाई ते भांडण येणार नाही याच्याबद्दलची आम्ही एक आखणी केली आणि सांगितलं की जे भोंडेकर भंडाऱ्यामधले चांभार आमदार आहेत ते त्यांनी विधानसभेमध्ये ही मागणी केली की जे हिंदू दलित नाहीत त्यांचे खूप लाड होतात. मी हे प्रॅक्टिकल का सांगते, न्यायालयाच्या नुसार चळवळी चालणार नाहीत किंवा प्रॅक्टिकल राजकारण पण चालणार नाही. आणि जर तुम्हाला एक जाती निर्मूलक राजकीय गाडीचं ड्रायव्हिंग सीटवर बसायचं असेल तर तुम्हाला ह्या तपशिलातल्या आणि रस्त्यावरच्या बाबी लक्षात घ्याव्या लागतील. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ही चर्चा झाली, तिला फार दिवस झालेले नाहीत, 2022-23ची चर्चा आहे आणि त्याच्यामध्ये हे झालं की हिंदू नसलेल्या दलितांचे खूप लाड होतात आणि हिंदू दलित हे आहे ते खूप मागास आहेत आणि त्याची एकदा सभागृहाने दखल घ्यावी. आता मग आता खरं तर लहुजी साळवे आयोगाची आकडेवारी आहे आणि त्याच्यामध्ये प्रशासकीय पदं लोकसंख्येच्या प्रमाणात कुठल्या जातीला गेली त्याचं तक्ता माझा नाही, लहुजी साळवे आयोगाचा तक्ता आहे सर. आणि त्याच्यामध्ये मांडलेलं आहे की ढोर चांभार यांच्याकडे लोकसंख्येच्या पेक्षा जादा सगळ्याच पदं गेलेली आहेत, महारांकडे नाहीत. पण अशा पद्धतीच्या कानगोष्टी, अशा पद्धतीचे आर्ग्युमेंट असे डेव्हलप केले गेले आणि ते भारतभर आहेत, इथंच नाहीत, की महारांमुळं तुम्हाला जागा कमी मिळालेल्या आहेत. आकडेवारी वेगळी आहे. आणि दुसरा जो मुद्दा आहे की ह्या तक्त्यांकडे जर जरा बघितलं तर त्याच्यामध्ये तिसऱ्या चौथ्या पदांमध्ये, तिसऱ्या पदांमध्ये मागांपेक्षा भंगीसुद्धा लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांचं रिप्रेझेंटेशन प्रशासकीय सेवांमध्ये आहे. मग आता हा जो एक संघ आणि भाजपा प्रणित सगळ्या गटांनी, छावणींनी चालवलेला एक षडयंत्राचं राजकारण म्हणू आपण, षडयंत्राचा भाग म्हणू, तो आहे की तिसरा राजकीय प्रवाह या देशामध्ये उभं नाही राहिला पाहिजे. म्हणजे पंजाब हरियाणाचं वर्गीकरणाचा मुद्दा कधी येतो किंवा आंध्र प्रदेश किंवा एकत्रित आंध्र प्रदेश किंवा तेलंगणाच्या वर्गीकरणाचा मुद्दा कधी येतो किंवा वेगवेगळ्या राज्यांमध्ये वर्गीकरणाचा मुद्दा कधी येतो, तर मला वाटतं चिन्नाराव यांनी एक चांगलं डिवायडिंग दलित नावाचं पुस्तक तेलंगणाचे ते त्यांनी लिहिलेलं आहे की जेव्हा कांशीराम साहेबांची चळवळ दक्षिणेमध्ये सरकायला लागली आणि एकत्रित दलित ही म्हणजे तिकडं जादा आकडेवारी असल्यामुळं दलित SCची ते पॉप्युलेशन डिवाइड नाही झालं तर सत्तेला चॅलेंज आहे. माझा मुद्दा आहे की आम्ही जाहीर सांगतो की वर्गीकरणाला पाठिंबा, आपल्याकडं चतकोर भाकर आहे, दुसऱ्यांकडं दोन भाकरी आहेत, चतकोर भाकर वाटून घेऊ, त्या दोन भाकरी अजून त्यातली कशी मिळवायची हा प्रयत्न झाला पाहिजे. म्हणून आरक्षणाच्या पलीकडं सत्ताधारी बनण्याची लढाई तुम्हाला करायची असेल आणि आरक्षणाच्या पलीकडं संसाधनाच्या वाटपांची लढाई पुढं न्यायची असेल तर तुम्हाला तुमच्यातलं छोट्या कारणांनी, हे खूप छोटं कारण आहे असं मला वाटतं, जे झुलवत ठेवलं गेलेलं आहे. जसं की आता 200 पॉईंट रोस्टर आलं, पुणे विद्यापीठाच्या मागे जागा निघाल्या होत्या, कोणतं पद कुठल्या प्रवर्गाला हेच सांगितलं नव्हतं, तर कशाचं वर्गीकरण? दुसरं 200 पॉईंट रोस्टरमध्ये 7व्या क्रमांकाची सीट आहे SCला, जर ते पकडलं तर. आता म्हणजे असे उदाहरणार्थ एक धरून चाला की एका डिपार्टमेंटमध्ये 4च जागा आहेत, 4च निघतील, तर 7व्या क्रमांकाचा तुमचा नंबर कधी लागेल? त्यात 7 नंतर 4 केले तर मग एक रिटायर झाला, अ रिटायर झाला तर ब ला मग 30-40 वर्षांनी ब ला, अजून 40 वर्षांनी क ला, अजून 40 वर्षांनी ड ला, असं होईल ते. म्हणजे आताचं वर्गीकरणाची मी जरी समर्थक असली तर त्यातले पेच काय आहेत? 100 वर्ष लागतील एका गटाचा नंबर यायला जर वर्गीकरण झालं तर. म्हणून मागासलेपणा आहे, प्रतिनिधित्व कमी आहे, त्याच्याबद्दलची उपाययोजना वेगळ्या काय करता येतील. जर आता 200 पॉईंट रोस्टर येणार असेल तर, नाही तर मग पहिलं 200 पॉईंट रोस्टरला विरोध केला पाहिजे. वेगवेगळे पेच आहेत. मला असं वाटतं की याचा विचार न करता वेगवेगळ्या राज्यातल्या अनुसूचित जातीतले भाजपाच्या नेतृत्वाखालचे लोक क्रिमिलेअरसाठी रस्त्यावर उतरू म्हणतात. जितनराम मांझी, मी त्यांचं हे ऐकलं. किंवा राजस्थानमधल्या कंजार, सुदर्शन भंगी यांनी बैठका घेतल्या जेव्हा हा मोर्चा निघाला की आमचा विरोध आहे न्यायालयाच्या निकालाला, तेव्हा हे रस्त्यावर उतरले की आमचा न्यायालयाच्या निकालाला सपोर्ट आहे आणि क्रिमिलेअरला सुद्धा सपोर्ट आहे. आम्ही हे सांगितलं की प्रत्येक जातीमध्ये आता मिडल क्लास आहे. जसं की आता माणिक सोनवणे सर आहेत, त्यांच्या मुलाला आरक्षण मिळणार का जर ते कट झाले क्रिमिलेअरमधून? म्हणजे वर्गीकरण मिळाल्यानंतर त्या ज्या जातींचं रिप्रेझेंटेशन नाही त्यांचा मध्यम वर्ग जर कट झाला, त्यांना कट केलं तर त्या वर्गीकरणाचा सुद्धा फायदा नाही. आपण 200 पॉईंट रोस्टरची गोष्ट सोडून देऊ. तर हे सगळे पेच आम्ही आरक्षण वर्गीकरणाचं समर्थन करत करत त्या लोकांशी बोलत आहोत आणि कसं एक जाती निर्मूलक राजकारण आकाराला येईल याची एक आखणी आमच्या सगळ्या आर्ग्युमेंटमधून असते. आम्ही न्यायालयीन निवाड्यामध्ये फारसं जात नाही, याच्यासाठी जात नाही की ते सतत बदलणारी गोष्ट आहे, सरकार येईल तसं बदलणारी गोष्ट आहे. आणि म्हणून ही आरक्षणाची वर्गीकरणाची चळवळ ही संघाच्या गोटात टाकणं हे RSSमधून आलेलं आहे, हे काहीतरी भाजपनी प्रणित केलेलं सगळं आहे, तर असं नाही. तर ते पण आपण लक्षात घेऊन आपली छावणी, कारण का मी असं म्हणते की पॉलिटिक्स कसं पुढं जाणार, तर छावणी पुढं आपली जर वाढवायची असेल किंवा आपलं राजकारण जर पुढं न्यायचं असेल तर तुम्ही इतरांची लीडरशिप करायला, नेतृत्व करायला खात्रीलायक आहात का? कायद्यावर बोट ठेवून नाही, संविधानाच्या चौकटीवर बोट ठेवून नाही. संविधानाची चौकट समजा आत्ता म्हणते की वर्गीकरण करता येणार नाही असं गृहीत धरू, करता येतं, फक्त ते राज्याला अधिकार नाही. त्याचं पुरेसं कारण बाबासाहेबांनी कॅडमध्ये दिलेलं आहे. इथं सगळं जातीवाद असल्यामुळं ज्या मोठ्या जाती आहेत, तगड्या जाती आहेत, त्या सुडाचं राजकारण करतील आणि ज्या जागरूक दलित जाती आहेत त्यांच्यावर सूड उगवण्यासाठी ह्या आरक्षणाचं हत्यार वापरतील आणि त्याच्यामुळे छेडछाड करण्याचा हक्क त्यांना नाही सूचीमध्ये, हे बरोबर आहे. पण आपण जर राजकीयदृष्ट्या जागरूक असू आणि आपल्याला जातीअंतक राजकारण देशामध्ये न्यायचं असेल तर आपल्याला त्या त्या मुद्द्यांवरती कसं मुक्तिदायी राजकारण करता येईल किंवा प्रतिवाद करता येईल, ते पुढं नेता येईल हे बघितलं पाहिजे. जणू काही संविधानाला याच गोष्टीमुळं खूप धोका पोचलेला आहे असं एक चित्र 1 ऑगस्टला तयार झालं होतं देशामध्ये आणि सगळे उत्तर भारतातलं सगळा चमार समूह जो आहे, चमार जात, तिकडं वेगळं आहे, चमारांना जास्त फायदे मिळतात, त्याच्यामुळे ते वर्गीकरणाचं विरोध करतात, चांभार बाकीच्यांना मिळत नाहीत. आणि मग तिथल्या चांभार, जागरूक चांभारांच्या राजकारणाला शह देण्यासाठी वर्गीकरण आहे हे तिथल्या लीडर्सला कळत नाही. म्हणजे ॲटलिस्ट मायावतींना तरी कळायला पाहिजे होतं. त्यांनी संविधानाच्या चौकटीला धक्का लागतो म्हणून मग बसपाचा सुद्धा त्या बंदला पाठिंबा होता, रावण चंद्रशेखर त्यांचाही तसंच पाठिंबा होता, पासवान, चिराग पासवानचा पाठिंबा होता, तो तो मोदीचा हनुमान आहे. तर आता गंमत कशी आहे इथं की मांझीला कोण खेळवत आहे? भाजप. क्रिमिलेअरला पाठिंबा, वर्गीकरणाला पाठिंबा, मांझी आहे भाजपच्या गटात, इकडे चिराग पासवानला शह द्यायचा आहे, तरीसुद्धा एक वरच्या ज्या SC जाती आहेत त्या सगळ्या खासदारांनी मोदींची भेट घेतली आणि सांगितलं की क्रिमिलेअर नको. मग मांझीला गप्प बसावं लागलं. किंवा ज्या जाती भाजपाची बोली बोलत आहेत, जे समूह आरक्षणाचे वर्गीकरणाचे समर्थक आहेत आणि त्यांची अजूनही नेमकी भाषा नाही वर्गीकरणाची. जसं मी मगाशी म्हटलं, महाराष्ट्रातसुद्धा सेपरेट आरक्षण मागत होते, मग ते वर्गीकरणाच्या मुद्द्यावर हळूहळू आले. आणि मग त्यांना हेही आम्ही सांगितलं की वेगवेगळ्या मांगांमध्ये पण धर्मांतर झालेले आहेत. नगरला, औरंगाबादला ख्रिश्चन मांग आहेत, मांग बौद्ध पण होत आहेत, मग त्यांचं डिलिस्टिंग करायचं का? अजेंडा नेमका काय चालवायचं आहे आपल्याला? तर मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये वर्गीकरणाच्या संदर्भात पुरेशी चर्चा होत नाही. आर्ग्युमेंट येतात ते ऐक्य, ह्या प्रवर्गाचं ऐक्य, संविधानिक चौकट आणि मग कसे न्यायालये वेगवेगळ्या पार्ट्या त्यांना यूज करतायत टूल म्हणून, ह्या पद्धतीची एक चर्चा होत राहते आणि त्याच्यामुळं जाती जातींना जोडणारं पॉलिटिक्स पुढं जात नाही. माझ्या मते माझा रोल जो आहे तो एका बाजूला म्हणजे अभ्यासक म्हणून जरी मी काय म्हणतात त्याला पक्षपाती न होता ह्या सगळ्या गोष्टी बघते, तरी आम्हाला व्यवहारात सामाजिक सलोखा टिकवायचा आहे किंवा मुक्तिदायी राजकारण वाढवायचं आहे, तर आम्ही ह्या वर्गीकरणाच्या मुद्द्यावर जरा ज्याला झुकत्या मापाच्या दृष्टीने बघतो. त्याच्यामध्ये संविधानाची चौकट त्याला दुरुस्त करता येते, ते राष्ट्रपती किंवा संसदेला त्याचे अधिकार आहेत, तर त्याच्या पद्धतीने ते जाईल. आता न्यायालयाच्या निर्णयांना विरोध आहे का? तर विरोध आहे. न्यायालय जे आहेत ती भाजपची बोली बोलतायत, हे खरं आहे का? तो हे खरं आहे. पण हे जरी असं असलं तरी आपल्याला वर्गीकरणाच्या संदर्भात आपलं राजकारण विकसित केल्याशिवाय पर्याय नाही. आपल्या धारदार भूमिका, त्यांना चेक देणाऱ्या भूमिका विकसित केल्याशिवाय पर्याय नाही. हा अमक्या तमक्या पक्षाचा, अमक्या तमक्या संघटनेचा मुद्दा म्हणून आपण जर तसंच बसलो किंवा काही बोललोच नाही किंवा मग सोडूनच दिलं मोकळं रान, तर मग सगळ्याच प्रवर्गातल्या म्हणजे फार मोजक्या जाती ज्या राजकीय जागरूक आहेत त्या त्यांच्या छावणीत जाणार नाही. पण प्रवर्गातल्या इतर जाती ज्या आहेत, ज्या संख्येने कमी आहेत, त्यांना वाटतं की तिकडे जाऊन आपल्याला रिप्रेझेंटेशन मिळतं. चांभार मला वाटतं की 2-3% महाराष्ट्रात आहेत. मग त्यांना असं वाटतं की आपण ही बोली बोलली म्हणजे चांभारांनी पण हिंदू दलित मंच काढलेला आहे, नागपूरवरून सुरू झालं आहे ते, मी एका बैठकीला होते म्हणून सांगते. तर तिथं सुद्धा ह्या चर्चा होत्या, डिलिस्ट करायचं पहिलं बौद्धांना आणि ती सगळा जो अजेंडा आहे तो आदिवासींना कसं, ख्रिश्चन आदिवासी ते पहिले टार्गेटवर आहेत. म्हणजे एक तर डिलिस्ट करायचं नाही तर मारायचं, तर मारायला पण सुरू केलं त्याने. तुम्ही तर बघितलं ते सगळं मणिपूरचं प्रकरण. तर मला असं वाटतं की आपण याच्याकडं झुकत्या मापानं बघितलं पाहिजे आणि एक आपलं धारदार राजकारण कसं आकाराला येईल ते एक बघितलं पाहिजे असं मला वाटतं. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपलं आभार मानते आणि माझं भाषणच म्हणते आता ते थांबवते.